नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचे ध्येय काय. आधी तुम्ही नक्की ठरवा की तुम्हाला जायचं कुठे आहे आणि त्या दिशेनेच प्रयत्न करा. कारण बऱ्याचदा आपली सतत चरफड, सतत असूया, सतत हेवा, घाई इतरांच्या पुढे जाण्याची असते. आपली वाट आपण चालावी असं वाटतच नाही. तुमचं असं होऊ नये म्हणून सांभाळा. तुम्हाला नक्की जायचं कुठे आहे? स्पर्धेत टिकायचं आणि यशस्वी व्हायचं तर मेहनत हवी, सातत्य हवं आणि मुख्य म्हणजे गुणवत्ता हवी. ती गुणवत्ता वाढवायला आणि टिकवायलाही हवी. पण आपण स्पर्धेत उतरलोय म्हणजे सतत इतरांच्या पुढे जाण्याच्या जिद्दीने आपल्याला झपाटून टाकायला हवं का? आपण स्पर्धा करणार ती कशाची? दर्जाशी की माणसाशी? पुन्हा स्पर्धा वेगळी आणि असूया वेगळी, हेवा वाटणं वेगळं आणि स्वतःच्या जिंकण्याचा आनंद होण्यापेक्षा स्पर्धकांच्या पराभवाने समाधान मानणं वेगळं. खेळ कुठलाही असो, आयुष्यही अशीच कोडी घालतं. स्पर्धेपेक्षा स्पर्धक महत्त्वाचे ठरतात. आपण गुणवत्तेची कदर न करता त्यांच्या गुणवत्तेचा हेवा करणं सुरू होतं आणि या सगळ्यात स्वतःची गुणवत्ता मातीमोल होत जाते. तिच्यावर गंज चढायला लागतो. आपण इतरांसारखेच बनायचा प्रयत्न करतो. मी त्यांच्याच इतकं चांगलं का नाही करू शकत? त्यांना अमुक गोष्ट चांगली जमते, मला का नाही जमत? याचाच विचार आपण सतत करतो आणि जे आपल्याला उत्तम येतं ते अधिक उत्तम कसं होईल, आपण सर्वोत्तम होऊन विजयाची दावेदार कशी होऊ याचा विचारच केला जात नाही. आपली मात्र सतत चरफड, सतत असूया, सतत हेवा, घाई इतरांच्या पुढे जाण्याची असते. आपली वाट आपण चालावी असं आपल्याला का नाही वाटत? आज सर्वत्रच स्पर्धा दिसते. सगळ्याच क्षेत्रात सतत माणसं नवनवी शिखरं गाठतात. ते शिखरावर आणि आपण खाली असा विचार न करता आपलं शिखर कोणतं, ते आपण कसं गाठणार विचार करायला हवा. नाहीतर इतरांना मागे टाकण्यातच गुणवत्ता खर्ची पडेल आणि त्या गुणवत्तेच्या जोरावर आपण जिथे खरं तर सहज पोचू शकलो असतो, आपल्याला एवढे कष्टही घ्यावे लागले नसते, ते शिखर कधी नजरेच्या टप्प्यातही येणार नाही. तुमचं असं होऊ नये म्हणून नक्की सांभाळा. आपलं बऱ्याचदा असं होतं की स्पर्धा करण्याच्या नादात आपण आपलंच ध्येय विसरून जातो. आपल्याला काय करायचंय, आपल्याला कुठे जायचंय, आपलं ध्येय काय, आपलं निश्चित केलेलं शेवटचं टोक काय, हे आपण कधीच ठरवत नाही. याचा आपण कधी विचारच करत नाही. आपल्याला पडलेली असते ती समोरच्या प्रतिस्पर्ध्याशी, त्याच्याशी स्पर्धा करण्याच्या नादात आपण आपलं जे एम असतं ते विसरून जातो. म्हणूनच आपण आपलं जे मुख्य ध्येय आहे त्याच्यापासून विचलित न होता आपल्याला कुठे जायचं आहे, आपलं मुख्य ध्येय काय आहे याकडे जेवढं जास्तीत जास्त लक्षात देता येईल तेवढं दिलं पाहिजे.